आपल्या घरात जर निशिगंधाचं झाड असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकाच, कारण निशिगंधाचं हे पवित्र, सुगंधित आणि शुभ फूल अनेक रहस्य लपवून बसलेलं असतं. हे फूल केवळ सौंदर्यासाठी नाही, तर यामध्ये दैवी शक्ती, वास्तुदोष निवारण, शांत ऊर्जा आणि आरोग्यदायी गुणही असतात. काही लोक हे फूल रात्री फुलतं म्हणून त्याला अशुभ मानतात, तर काही लोक याला नशीब फुलवणारा देवादिकांचा आशीर्वाद समजतात. तर मग निशिगंधाचं फूल खरंच शुभ आहे का? याचं घरात असणं नशीब फुलवतं की संकट ओढवतं? आज आपण हे सविस्तर जाणून घेणार आहोत. निशिगंधाचं फूल एक पवित्र आणि रहस्यमय देणगी. निशिगंधा म्हणजे रात्री सुगंध देणारी. तिचं नावच सांगतं की तिची शक्ती रात्री अधिक तीव्र होते. निशिगंधा शिवाला प्रिय आहे. अनेक महादेवाच्या पूजांमध्ये हे फूल वापरलं जातं. याला ट्युबरोज असं इंग्रजीत म्हणतात. पण भारतीय संस्कृतीत त्याचं स्थान फक्त शोभेपुरतं नाही, तर अध्यात्मात खोल आहे. निशिगंधा आणि वास्तुशास्त्र. 1. घरात दक्षिण दिशेला ठेवावं. वास्तुशास्त्रानुसार निशिगंधाचं झाड घराच्या दक्षिण भागात लावल्यास मृत्यूयोग, बाधा, वाद, क्लेश यापासून रक्षण होतं. 2. नकारात्मक ऊर्जा शोषून घेणारी वनस्पती. निशिगंधाचं झाड घरातल्या वाईट शक्ती, नजरदोष, अति अहंकाराची ऊर्जा, अपशकून दूर करतं. हे फूल रात्री उगवतं, त्यामुळं ते रात्री काम करणाऱ्या व्यक्तींना मानसिक शांती देतं. 3. सूर्य आणि चंद्र ऊर्जा यामध्ये संतुलन निर्माण करतं. सूर्य म्हणजे आत्मा, चंद्र म्हणजे मन. निशिगंधा या दोघांमध्ये संतुलन निर्माण करतं, घरात आनंद आणि स्थिरता वाढते. निशिगंधा आणि ज्योतिषशास्त्र. 1. शुक्र ग्रहाशी संबंधित. ज्योतिषशास्त्रानुसार निशिगंधा फूल शुक्र ग्रहाशी संबंधित आहे, म्हणून याचा संबंध प्रेम, सौंदर्य, नातेसंबंध, समृद्धी आणि विलासितेशी असतो. शुक्र बलवान होण्यासाठी दर शुक्रवार निशिगंधाचं फूल देवाला वाहिलं पाहिजे. 2. राहू केतूच्या दोषांपासून संरक्षण. जर पत्रिकेत राहू केतूचा त्रास असेल तर निशिगंधा फूल देवघरात ठेवल्याने सकारात्मकता येते. 3. शनी दोष निवारण. निशिगंधा हे फूल शनिदेवाच्या शांततेसाठी देखील वापरलं जातं, त्यामुळे शनिवारी हे फूल अर्पण केल्यास चांगले परिणाम मिळतात. मानसिक आणि आध्यात्मिक फायदे. 1. ध्यानासाठी सर्वोत्तम फूल. निशिगंधा फुलाचा सुगंध मन शांत करतो. हे ध्यान करताना वापरल्यास मन स्थिर राहतं. 2. स्वप्नदोष आणि झोपेचे त्रास दूर. या फुलाचा सुगंध रात्री झोपताना वापरल्यास भयानक स्वप्न, भीती, घाबरणं यावर नियंत्रण राहतं. 3. शरीरावर सकारात्मक परिणाम. निशिगंधा फुलाच्या सेंद्रिय तेलाचा वापर केल्यास अँटी डिप्रेशन इफेक्ट मिळतो. घरात निशिगंधाचं झाड ठेवताना या गोष्टी लक्षात ठेवा. झाड घराच्या आत नाही तर बागेत किंवा बाल्कनीत लावावं. झाडाला रोज पाणी द्या, पण फारशा सावलीत ठेवू नका. झाड सुकू नये याची काळजी घ्या, कारण सुकलेली निशिगंधा नकारात्मक ऊर्जा निर्माण करते.
काय करावं आणि काय टाळावं? करावं. निशिगंधा झाडाजवळ नियमित मंत्र जप करा. शुक्रवार किंवा सोमवार दिवशी फूल तोडून देवासमोर वाहा. झाडाला दर 15 दिवसांनी गंगाजळ शिंपा. टाळावं. झाडाभोवती कचरा ठेवू नका. सुकलेली फुलं घरात साठवू नका. रात्री 12 नंतर झाडाजवळ जाऊ नका, कारण यावेळी ऊर्जेचा प्रभाव तीव्र असतो. आध्यात्मिक दृष्टिकोनातून निशिगंधाचं झाड हे केवळ वनस्पती नसून ती एक ऊर्जा केंद्र आहे. यामध्ये सात्विकता, सौंदर्य, संयम आणि प्रेम यांचं मिश्रण आहे. याचं घरात असणं म्हणजे जणू घरात एक पवित्र ऊर्जा केंद्र स्थापन करणं आहे. देवपूजेमध्ये कसा वापर करावा? निशिगंधा फुल शंकर, विष्णू, लक्ष्मी आणि दुर्गा मातेच्या पूजेसाठी योग्य. दर सोमवारी महादेवाला हे फूल वाहिल्यास विवाहदोष दूर होतात. दर शुक्रवार लक्ष्मी पूजेमध्ये या फुलाचा उपयोग केल्यास धनप्राप्तीचा योग निर्माण होतो. निशिगंधाचं हे सुगंधित, शुभ आणि चैतन्यदायी फूल जिथे फुलतं तिथे मनाला गूढ आकर्षण वाटतं. ते घराच्या प्रत्येक कोपऱ्यात सात्विकता, प्रसन्नता आणि आनंदाची लहर निर्माण करतं. ते फूल जेव्हा आपल्या हातात येतं तेव्हा त्यातून निघणारा सुगंध हा केवळ नासिकेपुरता मर्यादित राहत नाही, तो हृदयात उतरतो. जर तुमच्या घरी निशिगंधाचं फुलाचं झाड असेल तर समजा तुमच्याकडे एक पवित्र ऊर्जा आहे. या झाडाची योग्य काळजी घेतली, श्रद्धा ठेवल्यास हे झाड तुमच्या जीवनात सौंदर्य, समृद्धी आणि समाधान घेऊन येईल. व्हिडिओसाठी कल्पना: फुलं फुलताना स्लो मोशन व्हिडिओ, मंदिरातील महादेवाला अर्पण करतानाचे दृश्य, वास्तुदिशांचे ग्राफिक, शुक्र, शनी, राहू यांच्या प्रभावाचे ॲनिमेटेड दृश्य.